आत्ताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी समोर येते. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील वायफळे येथे पूर्ववैमनस्यातून सहा जणांवर धारदार शस्त्राने खुनी हल्ला करण्यात आला. बसस्थानक चौक व दलित वस्तीत हा प्रकार घडला. हल्ल्यातील जखमींवर भिवघाट येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. उपचारादरम्यान ओंकार उर्फ रोहित संजय फाळके, वय वर्षे चोवीस, या युवकाचा मृत्यू झाला. या प्रकरणाने वायफळे येथे दहशतीचे वातावरण तयार झाले आहे. हल्ल्यातील जखमींची नावे पुढीलप्रमाणे: संजय दानू फाळके, जयश्री संजय फाळके, सिकंदर अस्लम शिकलगार, सर्व राहणार वायफळे, तालुका तासगाव. आदित्य गजानन साठे, आशिष गजानन साठे, दोघेही राहणार कुची, तालुका कवठेमहांकाळ. याबाबत घटनास्थळ व पोलिसांकडून माहिती अशी मिळाली. वायफळे येथील फाळके कुटुंबियांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून किरकोळ वादांव कारणांवरून वाद चालू आहेत. याच वादातून कुटुंबांमध्ये बरेच वेळेला भांडणे झाली होती. भांडणाचे पर्यवसान अनेक वेळा मारामारीत झाले होते. दोन्ही कुटुंबातील एकमेकांवर यापूर्वीही शस्त्राने हल्ले झाले होते. या प्रकरणी दोन्ही बाजूकडून पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. गेल्या काही वर्षात दोन्ही कुटुंबातील हा वाद चिघळत चालला होता. एकमेकांना बघून घेण्याच्या धमक्या दिल्या जात होत्या. यातूनच वादावादीचा प्रकार घडत होता. हा वाद मिटवण्याचाही बऱ्याच वेळा प्रयत्न झाला, मात्र तो अयशस्वी ठरला. त्यामुळे दोन्ही कुटुंबातील तणाव दिवसेंदिवस वाढत चालला होता. दरम्यान गुरुवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान दहा ते बारा जणांचे टोळके दुचाकीवरून वायफळे येथील बसस्थानकात चौकात आले. त्या ठिकाणी उभ्या असलेल्या ओमकार उर्फ रोहित संजय फाळके याच्यावर या टोळक्याने हल्ला चढवला. त्याच्यासोबत आदित्य व आशिष साठे ही त्यांच्या मामांची मुलेही होती. या दोघांवरही धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. आदित्य व आशिष गंभीर जखमी अवस्थेत बसस्थानक चौकातच रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. तर रोहित हा आपल्या घराकडे पळून जाण्याच्या मनस्थितीत होता आणि तो त्यात यशस्वी झाला. दरम्यान बस स्थानक चौकात बसलेल्या सिकंदर शिकलगार, राहणार वायफळे, याच्यावरही या टोळक्याने विनाकारण हल्ला केला. त्याच्या खांद्याला गंभीर जखम झाली आहे. दरम्यान आदित्य व आशिष यांच्यावर हल्ला केल्यानंतर हे टोळके भर चौकातून नंग्या तलवारी नाचवत रोहित फाळके यांच्या घराकडे गेले. यावेळी घरासमोर रोहित याच्यावर हल्ला चढवला. त्याचवेळी रोहितचे वडील संजय, आई जयश्री यामध्ये आल्या. त्यांनाही या टोळक्याने धारदार शस्त्राने मारहाण केली. सर्वजण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यानंतर या टोळक्याने मोटरसायकलवरून धूम ठोकली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरी उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलिसांनी वायफळे येथे भा धाव घेतली. वायफळे बसस्थानक चौकातील सीसीटीव्हीमध्ये हा हल्ला कैद झाला आहे. सीसीटीव्हीमधील फुटेजवरून हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. हल्ल्यातील सर्व जखमींना भिवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान ओमकार उर्फ रोहित संजय फाळके याचा मृत्यू झाला, तर अन्य जखमींवर उपचार सुरू आहेत. जखमींपैकी जयश्री फाळके यांना रात्री उशिरा मिरज येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत फिर्याद घेण्याचे काम सुरू होते, तर हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांची पथके ठिकठिकाणी रवाना झाली आहेत. दरम्यान भर चौकात सिनेस्टाईल पद्धतीने झालेल्या या हल्ल्यामुळे वायफळे येथे दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी गावात बंदोबस्त तैनात केला आहे. हल्लेखोरांच्या शोधासाठी तासगाव पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची टीम प्रयत्न करत आहे. जखमी आदित्यचा गुरुवारी वाढदिवस झाला. या हल्ल्यातील मयत रोहित फाळके यांच्या मामाची आदित्य व आशिष ही दोन्ही मुले कालच वायफळे येथे आली होती. आज आदित्य याचा वाढदिवस आहे. सायंकाळी वाढदिवस आनंदात साजरा करण्याचे नियोजन फाळके कुटुंबियांचे होते. रोहित, आदित्य आणि आशिष हे सर्वजण वायफळे येथील बसस्थानक चौकात थांबले असताना हल्लेखोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या घटनेच्या रात्री उशिरापर्यंत फिर्याद देण्याचे काम चालू होते. कवठेमहांकाळ न्यूज वार्तासाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.